रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. अहंता न साधे स्वामी कार्य,
होय होय.
अहंतेने साधन हात होय.
अहंतेने.
अहंता यश न लाहे, निंदे होत अहंता.
वा. सर्व ऐकायला आलेले रामभक्त, या गावची तरुण मुलं, शेतकऱ्याची मुलं, म्हातारी कोतारी माय यांच्या पायावर पहिला लोटांगण. कारण जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कस्तविती परोपकारे. माय जिथं पिकतंय तिथं विकत नाही आणि खरं कष्ट करणाऱ्याच्या तो पोटाला तुकडा मिळतच नाही. जोपर्यंत सासू आहे तोपर्यंत सुनाला किंमत कळत नाही. सासू मेल्यावर माय 2000चा फोटो, 500चा हार आणि आमचं कीर्तन अवघड आहे माय. म्हणून सर्वांना राजांना एक विनंती आहे, पुरुष मंडळीने बघा, घरी गेले गेले म्हातारा म्हातारीच्या पाया पडा. म्हातारी जिवंत असल तर, आणि जिवंत नसलं तर फोटोच्या पाया पडा. पण पाया पडताना पक्की खात्री करून आपली मालकीन घरात आहे का बाहेर गेल्या बघूनच पाया पडा. मग तिच्या पुढे जर पाया पेरला तर हेंडगा पेटलंच. I I I, एका रात्र तेवढं पुळका पुळका पुळका. ती शब्द काय एकनाथाला कळणार बाबा, कुठून आणला की कोण सांगितलं तर त्या राजगुरू महाराजांना सांगितलंय, आण त्याला चहाला. मग तिचा चहा जळून तिथंच करा व्हायला. तसल्या माईचा लाखाचा 70 लाखाचा बंगला असू द्या माय, मसन वाटायचा आहे. कथेचं चिंतन आहे, परमार्थाचा उच्चांक बिंदू गाठणारे मारुतराय, ज्याच्या आईच्या दुधाची ताकद, ज्याचं नैसर्गिक ब्रह्मचार्य, ज्याचा गुरु राम आहे, त्या मारुतरायनं पहिल्यांदा काळनेमीला मारलं, नंतर 14,000 गंधर्व मारले. आणि ज्या कार्यासाठी मारुत राहिले औषधी शोधू लागले, औषधीचा शोध लागला नाही. आणि मग लक्षात आलं, मी निजाभिमान केला पाहिजे. इथं आला ज्यानं दुसरा अध्याय ऐकलाय मग त्याला कळतंय. मारुतराय म्हणतात, मज सारखा दूत असता स्वामीस एवढी कोण चिंता. देवा मी असताना काळजी करू नका, आत्ता जातो ना औषध घेऊन येतो. म्हणून माय आमच्या बाया बी म्हणते, आई उगा बस, मी हाय म्हणून सगळं चांगलं चाललंय. आता मग तुम्ही नसल्यावर काय लोक मी पण प्रत्येकालाच वाटतंय माय, अरे गाडी बैल वाटते ती, पण त्या गाडीच्या खाली कुत्रा असते, त्याला वाटतं गाडी मीच वळाला. म्हणून अहंकाराला तर इथलंही सुख प्राप्त होत नाही, अहंकारानं स्वर्गातलंही सुख प्राप्त होत नाही.
अहंता नव्हे चित्त शुद्धी,
होय होय, वा वा वा,
अहंता नव्हे साधन सिद्धी, अहंता नव्हे सत्व शुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातका.
शाबास शाबास. एखादा माणूस म्हणला मी या तोंडानं 50,000 मंत्र म्हणलो, वाया गेला. या पायानं जर मी 50 हेलपाट केलं पंढरपूरचा खुटा पडला, खलास झालं. एक दाबा सोडला आणि एक हाट्या सोडला, वारी का हेलपाट्या. पण वाटतंय माणसाला हा मी किती शाणा. नाही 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 नवनाथ महाराज, हे खरं आहे बघा. अहंकार आल्यावर इथून तिथून त्या खुटावर पडते. कुणाला सौंदर्याचा अभिमान आहे, कुणाला पैशाचा अभिमान आहे, बरोबर आहे का? कुणाला ज्ञानाचा अभिमान आहे, कुणाला सत्तेचा अभिमान आहे. पण अभिमान चांगला नाही, कारण नऊ स्वर्गाधिपती झाला परी राहते भांबावला, मग भुजंगत्व पावला नेनसी काय, अहंकार जगाला घातक झाला.
ऐहिक सुख नव्हे देख,
होय होय,
नव्हे परात्रिक, अहंता भोगी नरक, अहंता घातक जगा झाली.
अहंकार. वा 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 वा. मगाच म्हणलो तुम्ही गान सम्राज्ञी माय. आमच्या मंथनताई ज्यांनी बीड जिल्ह्यातले माय प्रमुख वाचक आहेत. बीड जिल्हा 8 तालुक्याचा, किती कदा, वा वा वा, 8 तालुक्यातला जिल्हा माय. आपल्या अथांग अशा प्रयत्नानं त्यांना आपण इथं बोलवलं. म्हणून अहंकार घातक आहे, अहंकार सोडावा. पण माय अहंकार जातच नाही. दोन आवा, दोन जावा, दोन तट, दोन भट, दोन हलगट, दोन मिस्त्री, दोन कुत्री, दोन सांगणार, दोन वाचणार आले की अहंकार आला. उगा तुम्हाला नमुना सांगतो. आई उगा बस. का महाराज भाऊ, तुमच्या बापानं ह्या घरात दिलं तेव्हा 3 वाटाची माती नव्हती. मी आले म्हणून सगळं चांगलं चाललंय. नवरा बी नशिबाला चांगला मिळालाय, जल्दी जल्दी 4 लेकरं झाले, शिक्षण शिकविले हो, नोकऱ्याला आले हो, बघता बघता महाराज बंगला बांधले म्हटली. चहाला बोलवून चहाची कप पण बशी हातातच. मी म्हणलं का तुम्ही चहाला तर बोलला, बंगल्यातच ते सांगायला. आई मग मागून करून ती गरम करून देते, पण ऐका. मी म्हणला का <laughs> माईच्या उजव्या पायात लक्ष्मी आहे. मी म्हणलं अक्का तुमच्या उजव्या पायात लक्ष्मी आहे की माईनं कपन बशाशी चहाची खाली ठेवली. महाराज भाऊ जेवणच करून जावं म्हणले. आता कशाला येऊस तुला उद्या चहाला, मस्त जेवण करून आलो माय. आणि पुढच्या वर्षी या म्हणले, आणि पुढच्या वर्षी गेलो. कधी आला महाराज भाऊ? मी म्हणलं रात्रीचा आलो का का महाराज भाऊ, ह्या वर्षी तर आणि एक छान मजला काढले हो. मी म्हणलं का किती कष्ट करतो, सीतामाईसारखं जळतो, तुमच्याकडे बघितलं की माझा आत्मा तळ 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 करते. का महाराज भाऊ माझा आत्मा तुम्हीच ओळखला बघा. ह्या वर्षी कपड्याचा आहेरच करते म्हणले. आलो माय कपड्याचा आहेर घेऊन. आणि जवा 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 30 सप्टेंबर 1993 ला बँड वाजलं. हे कला नाव किलारीचं बँड वाजलं. मी म्हणलं जावा आपला आकाचा बंगला बघायला. आकाचा बंगला बघायला गेला तर आका पत्र्याच्या शेडमध्ये असं पाकडीत बसल्या बाय. गहू गहू कधी आला महाराज भाऊ? मी म्हणलं आत्ता चालव का का महाराज भाऊ देवाला आमचं सुख बघवल ना बघा. मी म्हणलं का देवाला तुमचं सुख ना का बघवना, पण तुमच्या दोन्ही पायात लक्ष्मी होती, एक पाय खालच्या मजल्याला लावला असता राहिला घर तर झालं असतं. आई आपल्या हातात असते काय, म्हणून अहंकार चांगला नाही. बोला. वा वा वा. रामभक्त नेताजी बब्रुवान माळी 111 रुपये यांनी दक्षिणा दिल्या. भगवंत त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. गणेश संभाजी माळी यांनी बी 111 रुपयाची दक्षिणा दिल्या. भगवंताचे त्यांना लाख लाख आशीर्वाद. आता आमचं गायकवाड साहेब वगैरे देतील, सुरुवात करतीलच माय, बघूया त्यांच्याकडून अपेक्षा आहे. वाचा ताई.
ते अहंत मी आपण
होय होय
श्रीराम समुख केली जाण,
केली जाण.
तेने नागवल संपूर्ण औषधी दर्शन नवे माझा.
मारुतराय म्हणतात या टायमाला द्रोणांच्या पर्वाचा विचार करतात, हाच अहंकार मी माझ्या रामाच्या समोर केला म्हणून मला औषधी मिळाला नाहीत. पैसा कुठवर कामाला येतोय साहेब, गायकवाड साहेब, पैसा कुठवर कामाला येतोय, धन कुठवर कामाला येतोय, ध्यान देऊ नका माय. जोपर्यंत पैसा पैशाच्या जोरावर आपण दवाखान्यात जातो मान्य आहे, पण डॉक्टरने एकदा सांगितलं ह्याला घरला न्या, काय खाऊ वाटतं ते खाऊ घाला, चांगलं बोलता येते का बोलू द्या, तिथून पैसा कामाला येत नाही, तिथून पुण्य कामाला येतं माय. म्हणून अहंकार माणसानं करू नये. नाथ बाबा तुम्हा आम्हाला सांगतात.
म्हणते हनुमान पामर
होय होय
नेले औषधी संभार,
किती किती किती
किती आणले कतवार पाले खाई मरकटा.
वा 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 वा, सुंदर ताई सुंदर. आता जर गेलो बसा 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 पाला उपडलो आणि तिथं जर घेऊन गेलो तर नक्कीच सगळी वाढणार म्हणतील, अरे म्हशीला दोवडाला टाकायची वैरण याने घेऊन आले. आपण रातभर एवढा प्रयत्न केलेला शेवटी वाया गेला. माणसाला कळावं आहे काय काय माणसं एवढी चिकट आहेत बरं का साहेब. कारण जोपर्यंत डोळ्याला दिसतंय माय तोपर्यंत ग्रंथ वाचावा, जोपर्यंत पायाला चालता येतंय तोपर्यंत पंढरीची वारी करावी, आणि जोपर्यंत हातात सत्ता आहे तोपर्यंत दानधर्म करून बघावा. पुन्हा म्हाताऱ्या म्हणते त्या बापू तुला बक्कळ छापच वाटत आहे, आता आमच्या तर हातात कुठं आहे? मी म्हणला का तुमच्या हातात होता तेव्हा तुमच्या हाताला कधी चावलं नाही, अवघड आहे माय. आता तुम्ही बी देऊन देऊन दमला, आमची हीच मंडळी देते ती का नाही. वाचा.
काय विचार करू आता, उपडोनी वनस्पती समजता, भार बांधोनी नेता
वा वा वा, बारा बारा, वा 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 वा
उपहसता होई.
वा वा वा. केदारी नावाचा राग आहे गावकरी महाराज. कोणता राग आहे? केदारी उपराग आहे. मुख्य राग दुसरा हा उपराग आहे. आता जर मारुतराय म्हणतात जर पाला जर घेऊन गेलो अवघड आहे माय. कारण हातात नाडी पकडल्या पकडल्या ज्याला कळतंय त्याला वैद्य म्हणावं, आणि डॉक्टर असं कानात स्टेथोस्कोप घालते आणि 4 वेळेस चेक करते दिवसातून किती वेळेस, <laughs> त्याला डॉक्टर म्हणावं माय. पण सुषेण नावाचा वैद्य आहे, औषध घेऊन जायचं काम माझं आहे. मारुतराय चिंतन करू लागले.
धाव पावगा श्रीरामा,
वा वा वा,
माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा, सर्व उत्तम पाव वेगी.
पडिलो पडिलो कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी रांडा पोरे राहते निराळे, म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विना जीवा सुख नाही. माणूस धावा कधी करते माय, बरोबर आहे का? धावा कधी करते? गावात एखादा वक्त माणूस मारावं आणि त्याला असं लांब पुरावं किंवा जाळावं आणि अंधार पडल्यावर आपण घराकडे निघावं. ऐकायला का माय? तिथून फड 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 एखादं पाखरू उठावं. खरं इमानदारीनं सांगा माय, कुणाचं नाव येतंय? नवऱ्याचं येतंय का? नाही. पोराचं येतंय का? नाही. जावयाचं येतंय. राम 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 म्हणतो. निर्वाणीच्या प्रसंगाला भगवंताचं नाव येतंय. मारुतराय म्हणतात धाव पाव गा श्रीरामा देवा, माझ्याकडून.
अपराध झालाय, मला माफ करा. एक मिनिट. काका, काका अंगद माळे, वा रे वा, सिद्धेश्वर वडगाव माय, तुमच्या बी रामायणाला आलो होतो, भाजी भाकर चटणी खाऊन आलो माय. नारळ सुद्धा घेतला, त्यांना विचारा माय. हा, विचारा त्यांना, माझी साक्षीदार आहे ते. यांनी 100 रुपयाची दक्षिणा दिली आहे. भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद.
आम्ही तुझे निज बाळक, ज्ञान मूढाती उत्संक, क्षमा करोनी सकळिक, कृपा आवश्यक करी मज.
वा वा वा. क्षमा क्षमा. देवा पांडुरंगा राघवा, मी मूढ आहे, मी अज्ञान आहे, माझ्याकडून चूक झाली आहे, अशी देवाकडे विनंती करा. बघा, एक लक्षात राहू द्या माय, आईकडे अहंकार जर बाळगून गेलो ना, आई आपलं चेहरा कधीच दाखवत नाही. कधी बी लक्षात ठेवा, आईकडे जात असताना सगळे अवगुण आपल्या पोटात घालावे, अहंकाराला घालावं, मग आईकडे जावं. पण अहंकार एवढा दडला बाबा, चार वळी वाचायला आल्या, माझ्यासारखं शहाणं कोण नाही. <laughs> चार वळी सांगायला आला, काय बहादर सांगतोय. मग अवघड आहे माय. काय काय म्हणते ते, माझ्यासारखं रामायण कोण सांगत नाही. येड्या, तुझ्या पुढे लय मेली, मागे लय येत राहते. मला सांगा, दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या जनावराचा दाखला फाडता येते तर का? आता हे आमचे गायकवाड साहेब आहेत, पाहिजे हे बसलेत का नाही बीटा मंदिरात लोहाऱ्याला, त्यांचं एक म्हणणं ते मला आवडतंय, ज्या गावात आपल्याला बोलवलं त्या गावात जाऊन इमानदारानं सेवा करून माघारी यावे. त्या गावचा कारभार कधी हातात घेऊ नये. पण काय जातीला वाटतंय कारभार हातात घ्यावाच, तिथं घोळ होते तुम्हाला सांगतो. म्हणून अहंकार घातक आहे. आणि ज्याला ज्याला अहंकार केला त्याचा कधीच कडेला गेला नाही, त्याचा खुटाडच उपललं बाबा. बोला.
आयसी उत्कंठ चिंता करिता तया कपी नाथा.
वा वा वा.
श्रीराम आठवला चित्ता, बुद्धिदाता निज भक्ता.
एवढी मोठी चिंता माझ्या मारुतरायाला लागली, पण बुद्धीचा दाता परमात्मा रामचंद्रजी आहे. एक लक्षात घ्या, दोन माणसं जर मारामारी करत असल, एक बुटानं हाणतंय वरून आणि एक बुटा खातंय. हाणणाऱ्यात बी राम आहे आणि बुटा खाणाऱ्यात बी राम आहे. चिंतन असं महत्वाचं आहे बाबा. असा परमात्मा राघव आहे, बुद्धीला चालना देतो.
जो काया वाचा मनेसी, शरण घे श्रीराम.
वा वा. वा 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 वा.
शरणार्थे सोडवित्यासी राम भक्तासी कृपाळू.
जो कायानं वाचेनं मनानं शरण जातो ना, राम त्याचे सोडवणूक करते. आता कसं तुम्हाला सांगतो, माय गेल्या वर्षी आमचा मेहुणा आला. आता त्या मावशीचं नाव सांगत नाही कारण गावात राहायचं. म्हणले बापू, म्हणले महाराष्ट्र पालथा घातलं म्हणले. म्हणलं मग कुठंच गुण आला नाही. मग म्हणलं आमच्या गावात काय, आमच्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे नाना, तिथं नाही म्हणलं तुमच्या गावात एक बघणारी जालिम आहे. मी म्हणलं ती नशिबाला आणलंच का आमच्या. गेला माईकडे ना गंगू करते ना, म्हणले कसं काय बापू? मी म्हणलं जरा लेकराला बघायचा माय. नाही म्हणले आता पुढच्या गुरुवारी आमोशान खडतर आहे, आमोशालाही आठवडाभर मेवण्याला ठेवून घेतलं. पुढच्या गुरुवारी गेला, गेल्या गेल्या मायना असा अगरबत्ती लावली आणि असं डोलाला चालू केली. आता डोलाला चालू केलं, नेमका त्या फळीवर पातील होतं आणि त्या पातील्यात होतं दूध. मांजराचं लक्ष दुधावर पातीलेतल्या. पहिला घेर माईनं धरला, गप करणं त्या मांजरानं त्या दुधाच्या पातील्यात तोंड घातलं. लगेच बाईनं ठेका बदलला की नवऱ्याकडे हात करून आले, अरे वर तर बघकीन छाव तर म्हणकीन, वर तर बघकीन छाव तर म्हण. का माय काय कायान काय वाचन काय म्हणाल, पण ज्याला कायानं वाचन मनानं रामाला शरण जातंय, भगवान त्याच्यावरचं संकट दूर करतात. वा वा वा. रामभक्त संदीपान माळी नितळे यांनी 50 रुपयाची दक्षिणा दिली आहे. भगवंताचे त्यांना लाख लाख आशीर्वाद. मा देणाऱ्याला एकदा आशीर्वाद, न देणाऱ्याला दोनदा. आता कसं करावं मग, पण त्याच्याचे पर्याय आहे. <laughs> आता आपण शक्ती ठेवला माळीवर वस्तीवर इकडं उसनं घ्या आणि घरी गेले ज्याचं त्याचं द्या. आता पुन्हा भांडणं लागायची, आई मी काय तुला दे म्हणले होते का, दे माझं माझं माघारी. खरंच माय भाग्यवान आहो, कुठं बी जावा ताई, आमच्या महिलांनी आमचा संप्रदाय वाचवला. अनेक लक्षात घ्या, यांचं एवढं मोठं फॉलोअर्स आहे महाराष्ट्रामध्ये, एक व्हिडिओ टाकला तर 5 मिनिटात 50,000 लोक बघतील. मग तुमच्या मागचं दळण चुकलं, तुमच्या मागचं जळण चुकलं, तुमच्या मागचं मिरचू कांडण चुकलं. आता तर सरकारनं तुम्हाला 50% आरक्षण दिलंय आणि त्याच्यातून लाडकी बहीण, कोण कुणाचं लाडका आहे तीच कळत नाही. पण गमत अशा माय, पहिलं तिकडं लातूर आलं तर लुगडी नेसवायची, पण कोणी कुणाला माईनं लेकीला, लेकीनं माईला, सासूला नेसवाचं काढलेच नाही.
आता 2-3 महिन्याखाली संक्रांत आल्या माय संक्रांत, त्या संक्रांतीला आले लुगडं नेसवायचं. तुमच्याकडे आले का बीडला? मग सांगा की आले. वा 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 वा. माईना लेकीना लेकीना माईला पण सासूला नेसवाचं काढले नाही. आता एक नवीन चाले तुम्हाला सांगतो, करता का बघा. सासूला जावयाला बर करावा करावा आणि जावयाला सासूला बोरमाळ करावी. वाचा.
बुद्धीची बुद्धी आपण
अंतरात्मा.
अंतरात्मा रघुनंदन. तेणे होऊनी.